नमस्कार मित्रांनो, सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण आपल्या घरासमोर कोणती झाडे लावली आणि कोणती झाडे लावू नयेत याविषयी श्रीकृष्णांनी नारदांना सांगितलेली कथा आज आपण ऐकणार आहोत. घरासमोर चुकीचे झाडे लावल्याने किती वाईट दुष्परिणाम होतात हे आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत झाडांना देवत्व प्राप्त आहे. प्रत्येक झाडाचं स्वतःचं एक आध्यात्मिक तेज असतं. काही झाडं सुख, समृद्धी, शांती देतात, तर काही झाडं अनिष्ट, दुःख किंवा रोगाचं कारण ठरतात. ऋग्वेदात म्हटलं आहे, वृक्षांना पितरहा देवा, म्हणजे झाडं ही देवाची संतान आहेत. मात्र सर्व झाडं हे सर्व ठिकाणी शुभ नसतात. विशेषतः घराच्या समोर काही झाडं लावल्यास त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवस्थानातील किंवा स्मशानातील शक्ती तेथे स्थिर असं शास्त्र सांगतं. तर कोणती झाडं घरासमोर लावू नयेत आणि का? चिंच. चिंचेचं झाड नकारात्मक शक्तींना आकर्षित करतं. त्याचं तेज खूप उष्ण असल्याने घरात कलह, वाद आणि आर्थिक संकट येतात. धार्मिक मतानुसार हे झाड यमगृहाशी संबंधित आहे. म्हणून म्हणतात चिंचेची सावलीही घरात येऊ नये. तसेच बाभूळ झाड. हे झाड काटेरी असल्यानं घरात अशांतता आणि वैमनस्य वाढतं. वास्तुशास्त्रानुसार काटेरी झाडं राहू प्रतीक मानली जातात. म्हणून घरासमोर बाभूळ झाड असल्यास सतत लहान सहान अपघात, दुखणी किंवा हेच केळीचंही झाड. केळी हे विष्णू आणि लक्ष्मींचं आवडतं झाड आहे, पण घराच्या समोर लावणं निषिद्ध, कारण या झाडाचं स्थान फक्त पूजा किंवा मंदिर परिसरासाठी योग्य आहे. घरासमोर लावल्यास घरातील लक्ष्मी अस्थिर होते. पिंपळ झाड. पिंपळ अत्यंत पवित्र असलं तरी ते देवाचं निवासस्थान आहे. ते घरासमोर असल्यास देवता तिथं स्थिरावतात आणि घरात मानवी वास अनिष्ट ठरतो. शास्त्र सांगतं पिंपळ हा मंदिरात पूज्य पण घरात निषिद्ध. तसेच वड. वड म्हणजे स्थिरता, पण त्याचं वास्तुशास्त्रीय स्थान पूर्व दक्षिण दिशेकडेच असावं. पिंपळ अत्यंत पवित्र असलं तरी ते देवाचं निवासस्थान आहे. ते घरासमोर असल्यास देवता तिथं स्थिरावतात आणि घरात मानवी वास अनिष्ट ठरतो. शास्त्र सांगतं पिंपळ हा मंदिरात पूज्य पण घरात निषिद्ध आहे. वड म्हणजे स्थिरता, पण त्याचं वास्तुशास्त्रीय स्थान पूर्व दक्षिण दिशेकडेच असावं. घरासमोर वड असल्यास कुटुंबात मतभेद आणि स्थगित कामं वाढतात.
एकदा भगवान श्रीकृष्ण द्वारकेच्या सुंदर राजप्रसादात बसले होते. त्यांच्यासमोर देवर्षी नारद उभे होते. त्यांच्या वीणेच्या तारामधून नारायण नारायण असा मधुर नाद घुमत होता. तेव्हा भगवान स्मित करीत म्हणाले, हे नारद, आज मी तुला एक अद्भुत कथा सांगतो. ही कथा ऐकणाऱ्याचे पाप क्षीण होतात आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी स्थिरावते. या कथेच्या माध्यमातून तू जाणशील कोणते वृक्ष घराजवळ लावावे आणि कोणते टाळावे. नारदजींनी नम्र हात जोडले. कृष्णांनी कथा सांगायला सुरुवात केली. कृष्ण म्हणाले, हे सखा, प्राचीन काळी मध्य देशात सौभाग्यपूर नावाचं एक सुंदर नगर होतं. त्या नगरात धनेश्वर नावाचा एक वैश्य राहत होता. तो अतिशय संपन्न होता, पण त्याहूनही जास्त भक्त होता. दररोज सकाळी स्नान करून तो विष्णू मंदिरात जात असे, दानधर्म करत असे. त्याची पत्नी सुमतीही सद्गुणी आणि नम्र स्वभावाची होती. त्यांच्या घरी धन, धान्य, सुवास आणि मंगल वातावरण सदैव नांदत असे. काळ पुढे सरकत गेला. त्यांच्या घरात सर्व काही सुखाने चालू होते. एके दिवशी सुमती म्हणाली, स्वामी, आपलं अंगण रिकामं आहे. तिथे झाडं, पानं, फुले, फुलांची झाडे लावली तर घर सुंदरच दिसेल. धनेश्वर हसून म्हणाला, हो, नक्कीच लावूया. सुमतीने आपल्या मनाप्रमाणे काही झाडं आणि वेली लावल्या. काही फुलझाडं, काही फळझाडं आणि काही झाडं जी तिला फक्त सुंदर वाटली. पण तिला माहीत नव्हतं की प्रत्येक झाडाचं एक ऊर्जात्मक महत्त्व असतं. काही झाडं धन, आरोग्य आणि सौभाग्य देतात, तर काही झाडं दुःख, मतभेद आणि दारिद्र्यता ओढवतात. अशुभ योगाने सुमतीने अशा झाडांची लागवड केली जी वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध होती. घरासमोर पिंपळ, अंगणात वड आणि दक्षिणेला कढीपत्ता व करंजाचे झाड. काही दिवसांनी घरातील वातावरण बदलू लागलं. धनेश्वराचा व्यापार अचानक मंदावला. जेथे दररोज ग्राहकांची रांग असायची, तिथे आता ओसाड शांतता पसरली. सौभाग्यपुरात लोक म्हणू लागले, धनेश्वराच्या घरात काहीतरी अनिष्ट आहे. हळूहळू पैशाची टंचाई वाढली. घरात किरकोळ कारणावरून भांडण सुरू झाली. सुमती चिडचिडी झाली. धनेश्वर उदास झाला. घरातील एक एक वस्तू विकून संसार चालवावा लागला. ज्यांच्या घरात एकेकाळी आरतीचे सूर घुमायचे, तिथे आता शांततेचा शाप उतरला होता. कृष्ण म्हणाले, हे नारद, दोघांना त्यांच्या दुःखाचं मूळ कारण कळलंच नव्हतं. ते मानत होते की नशिबाने त्यांना सोडलं, पण प्रत्यक्षात त्यांच्या अंगणात लावलेली झाडं तीच दरिद्रतेची मूळ कारण होती. एक दिवस एका संध्याकाळी सुमती निराश होऊन अंगणात बसली होती. तेवढ्यात एक वृद्ध ऋषी तिथून गेले. त्यांनी पाहिलं की त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर दुःख ओसंडून वाहत आहे. ते म्हणाले, वत्से, तू इतकी चिंताग्रस्त का दिसतेस? सुमतीने रडत रडत सगळं सांगितलं. ऋषी थोडं हसले आणि म्हणाले, हे सर्व तुझ्या वृक्षांचा दुष्परिणाम आहे, जे तू घरांच्या दिशांना विचार करता लावले आहेत. पिंपळ व वड हे पूजनीय असले तरी घराजवळ त्यांचं अस्तित्व अस्थिरता आणतं. करंज आणि पवित्र स्थळांची झाडं दक्षिणेला असल्यास रोग आणि मतभेद वाढतात. हे जे घर सूर्याच्या दिशेने खुलं असतं तिथं तुळस, पारिजात आणि अशोक यांसारखी झाडं शुभ फलं देतात. तुळस ही लक्ष्मीचे स्थान आहे, तर अशोक दुःख दूर करते. पण जे झाड स्मशान किंवा देवस्थानाशी निगडीत असतात ती घरासाठी योग्य नाहीत. हे ऐकून सुमतीने डोळे मिटले. तिने दुसऱ्या दिवशी ती सर्व अशुभ झाडं उपटून टाकली आणि तुळस, आंबा आणि बिल्व लावले. दररोज सकाळी त्या झाडांना नमस्कार करीत असे. काही दिवसातच त्यांच्या घरात बदल दिसू लागला. धनेश्वराचा व्यापार पुन्हा फुलू लागला. घरात आनंद परतला आणि सुमतीच्या मुखावर पुन्हा तेज झळकू लागलं. कृष्ण हसून म्हणाले, हे नारद, अशा रीतीने वृक्ष हे फक्त सावली देणारे नसतात, ते ऊर्जावाहक असतात. योग्य वृक्ष सुख आणतात, तर अयोग्य वृक्ष दारिद्र्यता. ज्यांच्या अंगणात तुळस, आंबा आणि बेलाचे झाड असेल तिथे मी आणि लक्ष्मी सदैव वास करतो. नारदजी नारायण नारायण म्हणत पुढे म्हणाले, हे प्रभू, या ज्ञानाने मी धन्य झालो. ही कथा जो कोणी श्रद्धेने ऐकेल त्याच्या जीवनात कधीच दारिद्र्यता येणार नाही, पैशाची टंचाई भासणार नाही, तसेच त्याच्या आयुष्यात कायम सुख समृद्धी येईल. ह्या कथेतून आपण काय शिकलो? घरांच्या दिशांचा, ऊर्जेचा आणि धर्माचा विचार करून झाडं लावावीत. काही झाडं पूजनीय असली तरी घरासाठी निषिद्ध असतात. घरात तुळस, घरासमोरील अशोक, आंबा, अंजिरी लावावी, कारण ती सौभाग्य, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास ठेवतात. धन्यवाद.